छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांची जयंती वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं राज्यभरामध्ये साजरी करण्यात आली. जयंतीच्या निमित्ताने राज्यभरामध्ये 11 ठरावही मांडण्यात आले आहेत. या ठरावांमध्ये आरक्षणाच्या संदर्भात वंचित बहुजन आघाडीची भूमिका स्पष्ट करण्यात आली. सध्या महाराष्ट्रामध्ये आरक्षणावरून पेटलेल्या मराठा विरुद्ध ओबीसी वादाच्या संदर्भात भूमिका मांडत थेट सरकारला प्रश्न सुद्धा विचारण्यात आले आहेत. आणि या संदर्भात वंचितच्या प्रदेशाध्यक्ष रेखा ठाकूर यांच्यासोबत बातचीत केली आमचे प्रतिनिधी अजय माने यांनी.
सोबत प्रदेशाध्यक्ष रेखाताई ठाकूर आहेत. ताई, स्वागत आहे पुढारीमध्ये तुमचं. मागच्या वर्षभरापासून एक चळवळ उभी करण्याचा प्रयत्न मनोज जरांगेंनी महाराष्ट्रात केला, त्याच्या विरोधात आता लक्ष्मण हाके यांनी ओबीसींसाठी एक पुन्हा चळवळ उभी केली. या तुम्ही सुद्धा या संपूर्ण 11 ठरावांमध्ये एक ठराव म्हटलेला आहे की गरीब मराठ्यांना जे ते थेट कुणबी प्रमाणपत्र दिले गेले, त्यामुळे ओबीसींमध्ये अस्वस्थता निर्माण तयार करण्यात आली होती. मग नेमकं मराठ्यांना वेगळं आरक्षण देण्याची मागणी तुमची सुद्धा आहे का, किंवा मग जसं जरांगे किंवा इतर नेते म्हटले की मराठ्यांना त्यांचं आरक्षण हे सविस्तर वेगळं दिलं पाहिजे, कुणबींच्या आरक्षणाला धक्का न लावता, अशी ही मागणी.
तो ओबीसीचा जो कोटा आहे हा आधीच अपुरा कोटा आहे. 52% लोकसंख्येला 27% कोटा दिलेला आहे आणि त्याच्यामध्ये परत तुम्ही जर का दुसरं आणखीन कोणी घुसवणार असाल तर त्याच्यामुळे ओबीसींवरती अन्याय होतो. आणि त्याच्यात दुसरा महत्त्वाचा विषय असा आहे की ही जी कुणबी प्रमाणपत्र दिली, म्हणजे मागणी देखील गरीब मराठ्यांना कुणबी सर्टिफिकेट देण्याची जी मागणी आहे ती मागणी ह्याला कायद्याला धरून नाही आहे आणि तरी देखील त्याच्यामध्ये ती सर्टिफिकेट देण्याचा जो प्रयत्न झालेला आहे आणि दिवसाला हजारो सर्टिफिकेटं जे वाटली गेली त्याच्यामध्ये योग्य प्रमाणावरती शहानिशा स्क्रुटिनी न करताही जी सर्टिफिकेटं दिली गेली त्याच्यामुळे त्याच्याबद्दलचा खूप मोठा असंतोष निर्माण झालेला आहे. आणि तो व्हॅलिड आहे यासाठी की आरक्षणाचा कायदा हा ही एक गंभीर संविधानाने दिलेला गंभीर कार्यक्रम आहे, तो काही सरकारी कार्यक्रम नाही. त्याच्यामध्ये नियमांचं काटेकोर पालन झालं पाहिजे, त्याच्यामध्ये पारदर्शकता असली पाहिजे, नियमांचं पावित्र्य जपलं गेलं पाहिजे, कुठेही अफरातफर भ्रष्टाचार होता कामा नये. परंतु इथे या ठिकाणी अनेक चुकीच्या गोष्टी घडलेल्या आहेत असं ऑब्झर्वेशन आहे आणि म्हणून हे सर्व जे काय आहे ते थांबवण्याचा आम्ही ठराव केलेला आहे.
व्हिडिओ जर्नलिस्ट विकास कवळेसह मी अजय माने, pudhari news, मुंबई.
तर वंचित बहुजन आघाडीने घेतलेले महत्त्वपूर्ण ठराव नेमके कोणते आहेत बघूयात. सरकारनं स्वतंत्र आयोग स्थापन करावा, मायक्रो ओबीसींसाठी रोहिणी आयोग लागू करावा, खाजगीकरणामध्ये आरक्षणाची तरतूद केली जावी, सगळे सोयऱ्यांचा अध्यादेश रद्द करण्यात यावा, गरीब मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्यात तात्काळ थांबवावं. 50% मर्यादा ओलांडून ओबीसींची स्वतंत्र जनगणना करावी. ओबीसींनी घटनात्मक आरक्षणाची तरतूद करण्यासाठी न्यायालयीन लढा लढावा लागणार आहे. मुस्लिमांचं 5% शैक्षणिक आरक्षण तात्काळ लागू केलं जावं अशी ही मागणी आहे. सरकारनं स्वतंत्र आयोग स्थापन करावा ही त्यांची प्रमुख मागणी आहे.